ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच माझा आवाजला सबस्क्राईब करा.
राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री सुनेत्रा वहिनी यांना राजकारणाचे बाळकडू त्यांच्या घरातूनच मिळाले आहे. पक्ष आणि राज्याची जबाबदारी ते यशस्वीपणे सांभाळू शकतील. महाराष्ट्रातील सर्व महिलांनी अजितदादांप्रमाणे सुनेत्रा वहिनी साहेबांच्या पाठीशी उभे राहून त्यांना भरभक्कम आधार देऊन महाराष्ट्राचे नेतृत्व घडवण्यासाठी त्यांच्यासोबत राहूया, असे आवाहन विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या पत्नी प्रियाताई बनसोडे यांनी पिंपरी येथे केले आहे. अजितदादा पवार यांच्या अस्थिकलशाचे दर्शन घेण्याची व्यवस्था पिंपरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं केली होती. यावेळी प्रियाताई बनसोडे यांनी अजितदादांच्या अस्थिकलशाचे दर्शन घेतले आणि आपल्या भावना व्यक्त केल्या.
आज आपल्यामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे नाही आहेत, हे खरं तर आपल्या मनाला भावतच नाही. आजपर्यंत आपण पाहिलेलं आहे की महाराष्ट्रामधलं दादांचं काम, दादांचं वक्तृत्व आणि दादा जे काय तळागाळातल्या नेत्यांसाठी झटत होते आणि साध्या लोकांमध्ये त्यांचं राहणीमान होतं. आज जर पाहायला गेलं तर पिंपरी विधानसभेचे आमदार अण्णा बनसोडे हे साहेब म्हणजे फक्त दादांमुळे घडलेले आहेत. पानटपरी होती आमची, तेव्हापासून दादांनी जी आम्हाला साथ दिलेली आहे, वेळोवेळी पिंपरी विधानसभेमधले काम असो किंवा काही असो, दादांनी कधीच आम्हाला एकटं सोडलं नाही. प्रत्येक वेळेस प्रत्येक निर्णयामध्ये दादा आमच्या सोबत होते. आज त्यांची पोकळी आमच्या आयुष्यातली कुणीच भरून काढू शकत नाही. आज जर दादा एक वडील आणि मोठे भाऊ म्हणून आमच्या सोबत नसते तर कदाचित साहेब आज उपाध्यक्ष म्हणून विधानभवनमध्ये बसले नसते. आज जे काय आहे तर ते दादांमुळे. आणि आज जे काय आमच्या सगळ्या म्हणजे महाराष्ट्राची भावना आहे की जर दादा असते तर त्यांचं पुढचं नेतृत्व काय असतं. आज महिलांच्या पाठीमागे ते एकदम सक्षम थांबायचे. कुठलीही महिला असो, जर त्यांना त्यांच्यातलं गुण जर कळालं, दादा एखाद्या महिलाला एकदम असं स्कॅन करायचे की नाही, हिच्यामध्ये हे एक गुण आहे आणि ते गुण आहे ना तिला घडवणारं आहे. दादांचं नेहमी वक्तृत्व असायचं की अगं तुमच्यामध्ये ते गुण आहे ना तर ते तुम्ही बाहेर काढा. त्या महिलेच्या पाठीशी खंबीरपणे थांबायचे. आज दादा नाहीये, परंतु आज वहिनी साहेब आपल्या सोबत आहेत. तर माझं असं सगळ्या महाराष्ट्राला सांगणं आहे की आपण सगळ्या महिलांनी जर खंबीरपणे जसं दादांच्या पाठीशी उभा होतो तसं वहिनी साहेबांच्याही पाठीशी उभा राहून त्यांना भरभक्कम आधार देऊन आज महाराष्ट्राचं नेतृत्व घडवण्यासाठी त्यांच्या सोबत राहूया. आणि विचार केला तर आज खरंच खूप मोठं वहिनी साहेबांचं पण दुःख आहे, त्यांची ती पोकळी कुणी भरून काढू शकत नाही. आज आमची फॅमिली म्हणजे दादांची आणि आमची वेगळी नव्हती. माझ्या आयुष्यातला एक किस्सा सांगायचा म्हणजे दादांना कधी मी भेटायला गेले तर दादा मला एकदम हसून म्हणायचे की तुला मी लवकर भेटणार नाही हा, तू गप बसायचं, जेव्हा ह्या सगळ्यांचं होईल ना त्यावेळेस भेटणार. त्याच्या मागे मला असं वाटायचं की माझा मोठा भाऊ मला खूप चांगल्या पद्धतीने समजवतो आणि कधी गेलं तर दादांनी मला 15-20 मिनिटाच्या वेळवरती वेळ दिला नाही. सेपरेट बसून मला बोलायचे, माझं पर्सनल असो किंवा मग वार्डातले कामांबद्दलचं असो, पण ते मला इतके छान समजावायचे आणि नेहमी म्हणायचे की तुझ्या पाठीशी एक मोठा भाऊ खंबीरपणे आहे. आज माझी त्या आयुष्यातली पोकळी कधीच भरून निघणार नाही, कारण का तर दादासारखा नेता कधीच परत येणार महाराष्ट्राला भेटणार नाही.
रिपोर्ट, माझा आवाज, पिंपरी चिंचवड.